एमएल युवक प्रतिष्ठानच्या वतीने अण्णाभाऊ जयंती उत्सव अध्यक्षपदी गणेश वाघमारे यांची निवड करण्यात आली.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक मंडळ संचलित ML युवक प्रतिष्ठान सामाजिक संस्थेची वार्षिक बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शहर कार्याध्यक्ष तथा ML प्रतिष्ठानचे मार्गदर्शक मनोज लोंढे, संस्थापक अध्यक्ष महेश लोंढे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, GM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष गणेश डोंगरे, आप्पासाहेब सलगरे, ॲडव्होकेट दयानंद शिंदे, रोहन लोंढे, ऋषिकेश शिंदे, अमोल रणशृंगारे, सागर उबाळे, शाहू सलगर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांची याप्रमाणे निवड करण्यात आली. उत्सवाध्यक्ष गणेश वाघमारे, उपाध्यक्ष कश्यप इंगळे, कार्याध्यक्ष लखन मोरे, खजिनदार बंटी खंदारे, सचिव समर्थ गिराम, समर्थ खरात, सहसचिव रोहित जाधव, कुणाल भोसले, सल्लागार विशाल खंदारे, नितीन लोंढे, आकाश लोंढे, विनोद रणदिवे, सोमनाथ शिंदे, मिरवणूक प्रमुख अभिजित डोलारे, ओम पवार, ओंकार पवार, विजय रणदिवे, पृथ्वीराज जाधव. जयंती उत्सवाच्या बैठकीचं उत्तम नियोजन अध्यक्ष निखिल पवार, अक्षय लोंढे आणि कार्याध्यक्ष पृथ्वीराज लोंढे यांनी केलं होतं.